विषारी टाकी लेके टेम्पो आ रहा है. रास्ते के साइड में कोई ना खड़ा रहे, रास्ते के साइड में कोई खड़ा नहीं रहे. एक गैस की टाकी लीकेज हुई है, उसमें विषारी वायु है, विषारी वायु.
वसईमध्ये क्लोरीनच्या सिलेंडरची गळती झालेली आहे. वसई पश्चिमेच्या ज्या दिवाणमान परिसरात पाण्याची टाकी आहे, या पाण्याच्या टाकीच्या आतमध्ये जर आपण आहे हा संपूर्ण सिलेंडर, हा क्लोरीनचा सिलेंडर आहे आणि एक तासापूर्वी जो आहे की हा सिलेंडर लीक झाला. ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळेला मोठ्या प्रमाणावर हा हिरवा वायू असा या शहरा परिसरात पसरला होता आणि या वायू गळतीमुळे जे आहेत की आतापर्यंत दहा ते पंधरा लोकांना याची बाधा झाली आहे आणि त्या विविध हॉस्पिटलमध्ये उपचार घेतात. आणि हा वास नाकातोंडात गेल्यामुळे डोळ्यांची जळजळ मोठ्या प्रमाणावर झाली, श्वास घेणं कठीण झालं, लोकांना उलट्या झाल्या. फायर ब्रिगेड घटनास्थळी पोहोचलेलं आहे. सुरुवातीला हा गॅस जो आहे की तिकडे कोणी जाऊ शकत नव्हतं. फायर ब्रिगेडच्या जवानांनी ऑक्सिजन मास्क लावून यांनी आतमध्ये पोहोचले, परंतु तो गोळा इतका कडक झालेला आहे की बर्फाचा गोळा झाला आणि तो सिलेंडर हलत देखील नाही आणि त्यामुळे ही वस्तू अशी जड झाली. आता ती उचलायची कशी हा प्रश्न फायर ब्रिगेड पुढे आहे. एक तासापूर्वी ही घटना घडलेली आहे आणि फायर ब्रिगेडचे जवान हा सिलेंडर संपूर्णपणे बाहेर काढण्यासाठी कसोशीने प्रयत्न करत आहेत आणि जवळपास दहा ते पंधरा लोकांना याचा बाधा झालेली आहे आणि एकाची प्रकृती चिंताजनक असल्याचं बोललं जात आहे. आणि जी प्राथमिक माहिती मिळाली की या टाकीच्या खाली पंधरा वर्ष जुना हा क्लोरीनचा सिलेंडर होता, पण तो <clears throat> इतका वर्ष का हलवला नाही हा प्रश्न देखील उपस्थित झालेला आहे. फायर ब्रिगेडच्या तीन गाड्या घटनास्थळी आलेल्या, पोलीस आलेले आहेत. ही दृश्य जर पाहिली तर सुरुवाती लोकांना अनइझी होत होतं आणि लोक नेमकं करायचं काय लोकांना कळत नव्हतं, कारण अचानक हिरवा वायू असा श वाऱ्यामध्ये पसरला आणि लोकांना श्वास घेणं कठीण झालं आणि त्यामुळे लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात घबराटीचं वातावरण वातावरण पसरलं होतं. या संपूर्ण परिसराला जे आहे की पोलिसांनी आणि फायर ब्रिगेडने सील केलेलं आहे. इथे फक्त अत्यावश्यक सेवांशिवाय लोक जाऊ शकतात आणि या टाकीच्या मागे एक आदिवासी पाडा आहे, त्या पाड्यामध्ये जवळपास सत्तर ऐंशी लोक आहेत, त्यांना देखील श्वास घेणं कठीण झालेलं आहे. महापालिकेचे डॉक्टर घटनास्थळी दाखल झालेले आहेत आणि हा संपूर्ण परिस्थिती नियंत्रण आणण्याचं काम सध्या सुरू आहे. एच पी साठी प्रवीण नलावडे, वसई.